नमस्कार, मी आकांक्षा आणि पाहुणे मंडळी आली की नाश्त्याला काय बनवायचं काय नाही हे जरा टेन्शन येतच, कारण रविवारचा व्लॉग आहे आणि काहीतर पोहे किंवा उपीट केलं तर कुणाला आवडतात, कुणाला नाही, कुणाला पित्ताचा त्रास आहे. म्हणून मी इथे इडली आणि आप्याचा असा हा बेत केलता. तर हे आहे ते 8 किलो तांदूळ बसतील किंवा याच्यापेक्षा जास्त बसतील, इतकं हे पातेलं मोठं आहे आणि तेवढं भरून मी हे पीठ फुगले. तर इथे मी सांबार पण बनवलेलं, चटणी पण तयार होती. तर मग नंतर व्हिडिओ करायला घेतला आणि आमच्या जरा पाहुणे आलेत, नंदुबाई, जाऊबाई, आम्ही टोटल 7 माणसे मोठी आणि लहान म्हणताना आता 4, म्हणजे टोटल 11 माणसे झाली. आणि ते मी आता इडली करायला घेणार. आता इडलीमध्ये माझ्याकडं म्हणजे भांडं हे जर्मनचं असल्यामुळे का नाही लिंबू नव्हतं, तर मी त्याच्यात चिंच टाकली होती आणि असं हे इडलीचं बॅटर करून घ्यायचं आहे. याच्यात मी पाणी काय ॲड केलं नाही, बरोबर झालं होतं. तर असं बॅटर केल्यामुळे इडली आपली परफेक्ट होणार आणि आप्यासाठी थोडंसं पातळ करायचं आहे. आता इडल्या मी घातल्यात वाफवायला. आता दुसरीकडे मी आप्पे करायला घेणार आणि रविवारचं कसं आहे, आहो कामावर जात नाही, त्याच्यामुळे स्वयंपाक बनवलेला नाही आणि संध्याकाळी नॉनव्हेज बनवणार असल्यामुळे मी हा इडलीचा बेत केला. तर पाहुणे मंडळी कसं थोडंसं चांगलं चमचमीत खाऊ पिऊ घातलं तर त्यांना पण छान वाटतं आणि आपल्याला पण छान वाटतं. तर इथे माझी इडली झाली, 15 मिनटं त्याला कुक करायचं, वाफू द्यायचं, म्हणजे चांगली इडली वाफते, हलकी फुलकी बनते. आणि आपले आप्पे पण इकडे तयार आहेत. आप्याला थोडंसं सैलसर बॅटर करा, त्याच्यामुळे आप्पे एकदम मऊसूत होतील. तर इथे मी पलटून घेतलेले आहेत आणि सगळे नाश्त्याची वाट बघत होते, त्याच्यामुळे पटापटा, तरी पण उशीर झाला होता सकाळी, पटापटा आवरत होते. आता माझं एक भांडं झालं आहे इडलीचं, आता मी आप्याचं पण भांडं झालं की सगळ्यांना ताट वाढायला देणार. आता इथे ताट वाढलीत, 2-3 तयार झाली ताटं आणि एक आहे ती त्याच्यात एवढं म्हणजे राहिलं नाही इडली ते वाढायला, त्याच्यामुळे त्याच्यात चटणी आणि सांबारच ठेवलं. नंतर आप्पे झाले की द्यावं म्हणलं. तर इथे बघा राडा किचन कट्ट्यावर किती होतो. आणि सगळे जेवल्यानंतर मी आणि आमच्या जाऊबाई बसला जेवायला. तर एवढं इडली आणि आप्पे करून ठेवले होते, कारण अजून मुलं मागतील म्हणून. तर आमच्या जाऊबाई बघा दाखवायला लागलेत की इडली कशी झाली, ते खूप छान झाली, पण याचा मी पूर्ण व्हिडिओ बनवाय नाही, त्याच्यामुळे नंतरच्या वेळेस नक्की टाकीन. तर असा हा पाहुणे मंडळी आल्यावर बेत केलता. तर तुम्हाला कसा वाटला? आणि आम्ही दोघी पण जेवलो, जेवलो म्हणजे नाश्ता केला, तर मस्त झालतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे बनवा. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.